Friends, good morning, welcome back to our new vlog. कसे आहात सगळेजण? तर आता वाजले आहेत सकाळचे 8. माझा स्वयंपाक सुरू आहे. तो कुकर लावलेला आहे आणि आज आमच्या घराचा तिसऱ्या मजल्याचा स्लॅब पडत आहे. तर त्या मोठ्या कुकरमध्ये मी घुगरे शिजत ठेवलेले आहेत, कारण आमच्या इकडे म्हणजे मराठवाड्यामध्ये माझ्या इकडे करतात घुगऱ्या. तर प्लॉट पडत असताना आणि जेव्हा काम सुरू होईल तेव्हा आपण त्या घुगऱ्या शिपायच्या असतात, म्हणजे घुगरे सगळीकडे पसरवायचे असतात, टाकायचे असतात. आणि त्याच्यानंतर हां, आणि मग हे नारळ आहे, नारळ फोडावं लागतं हळद कुंकू लावून नारळ फोडायचं आणि घुगरे टाकायचे सगळीकडे. तर त्याने कसं असं म्हणतात की त्यानं चांगली भरभराटी होते, सगळं सुख समृद्धी येते. त्याच्यामुळे आमच्याकडे शेतामध्ये वेळामोशाच्या टायमिंगला पुन्हा असं जेव्हा काही कार्यक्रम म्हणजे जेव्हा कुठला सण वगैरे असतो तेव्हा हे असं करतात. आणि स्लॅब पडताना तर घुगुऱ्या आणि नारळ फोडतातच. त्याच्यामुळे मग मी आता नारळ सोलून घेत आहे. तोपर्यंत माझ्या घुगरे शिजतील, स्वयंपाक मग करेन स्वयंपाक. तिकडे जाऊन येऊ आपण, तुम्हाला दाखवते मी. आणि आज राघवचा आवाज येत असेल तुम्हाला, कारण राघव आज सकाळी त्याच्या पप्पांसोबत आंघोळ करत आहे, त्यामुळे. तर चला मग व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आता आई नाही आहे, त्याच्यामुळे सगळं माझ्यावरती चाललेलं आहे. आणि आता मी ह्या स्क्रूड्रायव्हरने नारळ फोडत आहे. आमच्या इकडे याला लोणारकडे विदर्भामध्ये पेचकस म्हणतात आणि मराठवाड्यामध्ये स्क्रूड्रायव्हर. तुमच्याकडे काय म्हणतात मला कमेंट करून नक्की सांगा याला. चलो आपण लगेचच नारळ सोलून घेऊया. मला वाटलं सोलून देतील दुकानदार, पण सोलून दिलेलं नाही आहे त्यांनी. जाऊ दे आता, झालं आपल्या बऱ्यापैकीच नारळ सोलून, थोडंसं बाकी आहे, ते एकदा सोलून घेते. झाली का शंभू? लाईट जास्त चमकत असेल तुम्हाला.
हे बघा, झाले माझं नारळ सोलून. चलो, आता बाकीचं आवरून घेते आणि मग पुन्हा भेटू. फ्रेंड्स, चला आता माझी आंघोळ झालेली आहे, आवरून झालेलं आहे. हे घेतलं मी नारळ आणि याच्यामध्ये घेतलेले आहेत घुगुऱ्या आणि पंचपाळ घेतलेले हळद कुंकूचा. तुम्हाला दाखवते मी बॅक कॅमेऱ्याने. असे असतात घुगऱ्या, हे हळद कुंकू आणि हे नारळ. दोन तीन फुलाची गरज नाही वाटते. चलो, जाऊन येऊ आपण आता. खूप पाऊस पडून गेलाय काल, त्यामुळे सगळीकडे खूप चिकचिक चिकचिक झालेली आहे. आणि आज तर फोनला पण रेंज नाही आहे. चला तिकडे बघू प्लॉटवरती आहे का. हे सगळं तरी मी आवरले. ओटा इतका घाण झाला होता, तर परत आता पुन्हा खालच्या पायांमुळे घाण झालेला आहे. राघव पण तिकडेच गेलेला आहे प्लॉटवरतीच. आता मी जाऊन पटकन पूजा वगैरे एकदा करून येते. आपण तिथे गेल्यानंतर भेटूया.
अरे देवा, आता पुन्हा शूट व्हायला लागलं काय? पुन्हा शूट व्हायला लागलं काय? जय गजानन म्हणा, जय गजानन. मग काय करायला लागली बघ.
आहोत बस स्टॉपवरती. माझ्या भावाला सोडण्यासाठी तो आला होता आम्हाला भेटायला 2-3 दिवसांसाठी. आता तो जात आहे घरी, तर त्याला सोडायला आलेलो आहोत. तर चला मग, राघव इथे. चल दे इकडे, मी घेते त्याला. ते दोघं चौकशी करत आहेत. बस अजून आलेली नाही आहे, डायरेक्ट बस आहे त्याला. तर थांबलेलो आहोत आम्ही बसची वाट बघत. आता येईलच बस, त्याला बसवून देऊ.
बाय बाय मामा, बाय बाय. पुन्हा ये म्हणा, म्हण ना मामा, पुन्हा ये.
परभणीलाच उतर हा.
चालते, आराम करा.
असं बाहेर फिरायला आलो होतो तिघ जण, राघवचे पप्पा, मी आणि राघव. तर आताच आमचं खाऊन पिऊन झालेलं आहे, फिरलोत वगैरे आम्ही आणि आता घरी जात आहोत. हे बघा, राघव बडीसोप खात आहे.
संपली, संपली बाळा.
आणि पण बड्डे आम्ही संध्याकाळी सेलिब्रेट करणार आहोत.
संपली.
तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, तुम्हाला दिस कळेल आम्ही कसं सेलिब्रेशन केलं ते.
परत देतो आता तुला घरी गेल्यावर.
आणि आता घरी जात आहोत. चला तर मग घरी गेल्याच्या नंतर भेटू. Bye bye. इकडं खूप जोराचा पाऊस सुरू आहे. तो राघव दही हम्मा. हे बघा, सगळं पांढरं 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 दिसत आहे. खूप जोराचा पाऊस सुरू झालेला आहे. आता आम्ही पोहोचूच लोणावळा थोड्या वेळामध्ये, 10-15 मिनिटांमध्ये. आणि हे बघा, इतका पाऊस चालू आहे. बघा कसा पाऊस यायलाय. आणि राघवला मग अशी खूप गरमी होत होती दुपारी, म्हणून आम्ही त्याचे कपडे काढले होते, फक्त बनियानच ठेवली होती. आणि आता इकडे थंडीचं वातावरण झालेलं आहे. चला बाळा, आता कपडे घालू. कपडे घालायचे की नको? कपडे घालायचे का नको?
दही हम्मा राघव.
ते बघ दही हम्मा इकडे.
दही हम्मा इकडं.
इकडे बघ, समोर दिसते. दिसल्या का? दिसल्या? हे बघ, दिसल्या का बघ. अजून समोर बघ, समोर बघ. दही हम्मा आले, पटकन समोर बघ. हा, दिसल्या का? किती आहेत?
दिसायला.
तेवढे आहेत. रेनकोट घालून ते मुलगा सांभाळायला एवढे. बघ बाळा, पटकन बघ, पटकन बघ, दही हम्मा किती आहेत ते. आता पाऊस कमी झालाय आणि आम्ही जात आहोत बड्डेचा केक आणण्यासाठी. आहे ना राघव? आज आम्ही राघवच्या मनावरचा केक घेणार आहोत. आमच्या राघवला केक खूप आवडतो, आहे ना बाळा? कसा केक घ्यायचा? कोणता घ्यायचा? कसा घ्यायचा? तिकडे आहे बरं. हो हो घेऊ. चला, आता आपण केक घेऊ आणि मग भेटू. मी दाखवते आम्ही कुठला केक घेणार आहोत ते. कोणता घ्यायचा? तो रस.
वा वा वा, छान छान.
आता केक कापायचा आपल्याला, केक.